Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
गडावर पायी जाणाऱ्या यात्रेकरूंवर दगडफेकीची अफवा. धुळ्यात देवपुरातील नुरानी मशीद नजीकची घटना. मात्र कोणतीही गडबड नाही, अफवांवर विश्वास न ठेवण्याचे पोलीस प्रशासनाचे आवाहन. वणी येथील सप्तशृंगी देवीच्या यात्रेसाठी मोठ्या संख्येने भाविक पायी निघाले आहेत. धुळे शहरातील देवपुरात असलेल्या नुरानी मशीद नजीक पायी जाणाऱ्या यात्रेकरूंवर दगडफेक झाल्याची अफवा वाऱ्यासारखी पसरली. मात्र पोलीस प्रशासनाने तत्काळ या ठिकाणी हजेरी लावून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घेतली. आज सकाळी घडलेल्या या प्रकारानंतर लगेचच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, सहाय्यक अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी फौजफाट्यासह त्या ठिकाणी हजेरी लावून परिस्थितीची माहिती घेतली. तसेच थोडीफार हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना समज दिल्याचेही सांगितले जाते. कोणताही अनुचित प्रकार घडलेला नसून कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन अधीक्षक धिवरे यांनी केले आहे.
कोणत्याही प्रकारची दगडफेक झालेली नाही किंवा कुठलीही मोठी घटना झालेली नाही. नागरिकांनी कृपया अफवांवर विश्वास ठेवू नये. सर्व पोलीस अलर्ट आहेत. सर्व पोलीस अतिशय व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये काळजी घेत आहेत. सगळ्यांना विनंती आहे की जे भक्तगण वणीला जात आहेत त्यांनी व्यवस्थित शिस्तीमध्ये इथून पदक्रमण करायचं आहे आणि पोलीस त्यांचा जॉब व्यवस्थित करतील. धन्यवाद.
पायी जाणाऱ्या यात्रेकरूंनीही शिस्तीचे पालन करावे आणि मशिदीसमोरून जाताना घोषणाबाजी न करता शांतता राखावी असेही आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. या घटनेनंतर मशिदीसमोर वाढीव बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.